2 दिवसपासून पुणतांबा येथे झालेल्या 103 इंच पावसाने पुणतांबा रस्तापूर शिवारातील उभ्या पिकात पाणी साचले आहे. तर सोंगणी केलेले सोयाबीन शेतात साचलेल्या पाणी आणि चिखलातून बाहेर काढून वाळवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. 5-5.5 हजार रुपयात सोंगणी करून धान्य शेतकऱ्यांना तयार करून देण्यात येणार होते, पण परतीच्या पावसाने मजुरांना काम वाढवले आहे. या वाढलेल्या कामाचे पैसे शेतकऱ्यांकडून कसे मागणार आणि भिजलेल्या या पिकाची किंमत किती येणार, असा प्रश्न शेतकऱ्यांना व मजुरांना पडला आहे. ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.